नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सारंग सावलीला म्हणतो, सावली बोल ना माझ्याशी, तुझ्या पाया पडू का? सावली मनात म्हणते, सारंग सरांना काय हरकत आहे, माईने मला शिक्षा दिली, ती आता लिहायला लागते. तेवढे तिला फोन येतो. भैरव म्हणते, मी मेंदळ मेन्शनच्या खाली उभी आहे, लगेच ये. सावली म्हणते हो आणि घाईघाई जाते. भैरव म्हणते, एवढा उशीर का लावला यायला? सावली म्हणते, सारंग सरांच्या खोलीत होते. भैरव म्हणते, काय सारंगच्या खोलीत होतीस तू? याचा अर्थ मी दिलेली शिक्षा तू विसरलीस, अजून मोठी शिक्षा हवी आहे. सावली म्हणते, नाही माई, मी त्यांच्या खोलीत गेले पण त्यांच्याशी बोलली नाही आहे. भैरव म्हणते, सारंगच्या खोलीत होती पण त्याच्याशी बोलली नाही, कितपत विश्वास ठेवायचा मी? सावली म्हणते, मी विठ्ठलाची शपथ घेऊन सांगते, मी नाही बोलले त्यांच्याशी. भैरव म्हणते, काही झाली तरी विठ्ठलाची शपथ, मग खरं बोलतेस? मग रियाजाला काय येत नाही आहेस? तुला माहीत नाही का ही ताराची गाण्याची स्पर्धा किती महत्त्वाची आहे? ताराचं करिअर अवलंबून आहे यावर. हवं तर असं समज, तिचा आणि तुझा जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्यामुळे यापुढे तू एक जरी रियाज मिस केला ना, उशिरा जरी आली तरी मी काय करेल ते माहिती का तुला? हात बरा आहे का तुझा? सावली पुढे हात करते, भैरवी दाबते. ते आता ओरडायला लागते, माई सोडा सोडा. भैरवी म्हणते, यापुढे एक क्षण जरी विसरलीस ना, तुझी लायकी काय, तुम्हाला दिलेलं वचन काय? आज तुझं ते भिकारडं कुटुंब दोन वेळेचं गिळायला मिळतंय ना त्यांना, कुणाच्या मेहरबानीने? या भैरवीच्या मेहरबानीने. ते रस्त्यावर भीक मागत नाहीये ना. सारंग गॅलरीत येतो आणि हे सगळं बघत असतो. भैरवी म्हणते, तुझा तो आजारी भाऊ कुणाच्या मेहरबानीने जिवंत आहे? ह्या भैरवीच्या मेहरबानीने. चुटकी वाजवत आणि बोट करत म्हणते, हे कधी विसरायचं नाही, जा निघ आता. आता सारंगला खूप राग येतो. सावली रडत किचनमध्ये येते, हाताला लावण्यासाठी शोधत असते. तेवढ्यात सारंग म्हणतो, सावली. आता ती घाईघाई डोळे पुसते. तर तो रडतीयेस सावली, सांग ना मला, मी सगळं बघितलंय. सावली शॉक होते. तो म्हणतो, काय झालं? ती नाही म्हणून मान हलवते. तो म्हणतो, पहिले डोळे पुस आणि बघ सावली, भैरवीजी कर्तृत्वाने मोठे असतील, तू त्यांच्याकडे काम करत असेल तरी पण तू परत एकदा विचार कर, तुला त्यांच्याकडे काम करायचं का की नाही? हे बघ सावली, काम करणाऱ्या लोकांबद्दल मी खूप रिस्पेक्ट करतो, पण जिथे आपल्याला रिस्पेक्ट नसेल तिथे आपल्या कष्टाची किंमत नसते, तिथे काम करू नये. सावली, परत एकदा विचार कर. लग्नानंतर तू या घरात आलीस तरी तुला त्या घरची नेहमी काळजी असते, पण तेवढीच गोष्ट असेल ना सावली, त्याची जबाबदारी तू माझ्यावर सोड, मी बघतो काय करायचं ते, पण यापुढे तू भैरवीकडे काम नाही करायचं.
तिलोत्तमा घरामध्ये सगळ्यांची मीटिंग घेते. ती सोमला म्हणते, आता बिझनेसकडे लक्ष दे आणि राजकुमारला टोमणा मारते. अमृता म्हणते, मी पाणी आणते. ऐश्वर्या म्हणते, वहिनी एक मिनिट, आणि सकदेवला आवाज देते. पण वरून सकदेव येतो अगदी सुटाबुटात. ऐश्वर्या म्हणते, हे काय, तू असे कपडे का घातलेस? सकदेव म्हणतो, सारंग सरांनी सांगितलं. तेवढ्यात वरून सारंग येतो आणि म्हणतो, आजपासून सकदेव दादा प्रोडक्शन सुपरवायझर म्हणून काम करतील. तेवढ्यात सावली येते. तिलोत्तमा म्हणते, हे काय नवीन? सारंग म्हणतो, मी दादाला दुसरा जॉब दिला. सावली स्माईल करते. तिलोत्तमा म्हणते, कुठल्या बेसवर? याचं क्वालिफिकेशन काय आहे? सारंग म्हणतो, आई मला असं वाटतं ह्या जॉबसाठी सकदेव दादा योग्य आहे. तिलोत्तमा समजावते पण सारंग काय ऐकत नाही. ऐश्वर्या म्हणते, सारंग त्याचं शिक्षण पूर्ण झालं नाही, तो कसं मॅनेज करणार? सारंग म्हणतो, प्रोडक्शन सुपरवायझरचं काय काम असतं? आता नील स्माईल करतो. सारंग म्हणतो, पुस्तकी ज्ञान असण्यापेक्षा व्यवहारी ज्ञान असणं गरजेचं असतं आणि सकदेव दादाकडं व्यवहारी ज्ञान आहे आणि ज्या टेक्निकल गोष्टी दादाला माहीत नाही ते ते शिकतील. माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. तिलोत्तमा म्हणते, ठीक आहे, तू ठरवलं तर काही बोलायलाच नाही आणि निघून जाते. एक एक करून आता सगळेच निघून जातात. सारंग म्हणतो, दादा मी तुम्हाला चांगला पगार दिला, त्यामधून घर आरामात चालेल. आता सावली भैरवजींची ते काम नाही करणार. सकदेव कागदपत्र गोळा करत असतो. तेवढ्याच सावली जाते आणि म्हणते, दादा तू खरंच दुसरी नोकरी करणार? सकदेव म्हणतो, काय हरकत आहे, अगं आत्तापर्यंत आपण लय दुःखात दिवस काढले, आता विठ्ठलाने चांगले दिवस आणले तर काय हरकत आहे. ती म्हणते, दादा तुला पण माहिती आहे, तारासाठी गाणं गायलं नाही तर भैरवी माई किती गोंधळ घालतील. सकदेव म्हणतो, तू नको ना विचार करू, सारंग सर जे म्हणतील ना तेच कर. अमृता राजकुमारला सारंगकडे घेऊन येते आणि म्हणते, बोला ना. तो म्हणतो, हो हो बोलतो आणि म्हणतो, सारंग आई माझ्यावर खूप नाराज आहे. तेवढ्यात सावली, बबलू आणि सोम येतात. राजकुमार म्हणतो, आईचा रुसवा काढण्यासाठी काहीतरी आयडिया आहे का? सोम म्हणतो, आहे ना आहे. तर तो कुणाकडे? तो सावलीचा हात वर करतो पण राजकुमारला काय पटत नाही. सारंग म्हणतो, दादा ऐकून तर घे तिचं. सावली म्हणते, असं काहीतरी करा, ग्रीटिंग वगैरे. ते सगळ्यांना पटतं पण राजकुमारला नाही. सावली म्हणते, केक करा आणि त्यावर सॉरी लिहा. हे मात्र राजकुमारला पटतं. तो म्हणतो, हो हो हे छान आहे आणि हसून सावलीकडे बघतो. नंतर दुसरीकडे बघतो. अमृता म्हणते, मी केकची तयारी करते हां. सारंग म्हणतो, सावली. पण सावली त्याला इग्नोर करते आणि म्हणते, वहिनी मी केक करते हां. ती निघून जाते. अमृता म्हणते, सारंग सावली तुझ्याशी बोलत नाही का? सारंग म्हणतो, वहिनी तिला वाटत असेल यामुळे माझं लक्ष वेधून घेईल, तर असं नाही हा. अमृता म्हणते, मी बोलते तिच्याशी. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.